सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, तसेच आज ललिता पंचमी देखील आहे. तर मी तुम्हाला स्कंद मातेची कथा आणि ललिता पंचमीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल. देवी पुराणानुसार स्कंद मातेचे स्वरूप खूप तेजस्वी आहे आणि तिच्या भक्तांच्या हृदयाला मोहित करते. स्कंद माता सूर्याचा अवतार आहे. अधिष्ठात्री देवता स्कंद माता आहे. तिला पांढरे आणि पिवळे रंग खूप आवडतात. हे रंग ज्ञान, श्रेष्ठता आणि दैवी ऊर्जेचे प्रतीक आहे. म्हणूनच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा करताना या रंगाचा जास्तीत जास्त वापर केला जातो. स्कंद मातेची पूजा करताना भक्तांनी खऱ्या मनाने आपले मन एकाग्र करून स्कंद मातेचे ध्यान करावे. तसेच तिच्या मांडीवर बसलेल्या भगवान स्कंदची पूजा करावी. आजची पूजा अपूर्ण मानली जाते, कारण स्कंद मातेला तिचा पुत्र भगवान स्कंद, जो नेहमीच बालरूपात तिच्या मांडीवर बसतो, यावर अपार प्रेम आहे. आई स्कंद माता तिच्या भक्तांवर तिच्या स्वतःच्या मुलांइतकेच प्रेम करते आणि नेहमीच त्यांचे रक्षण करते. या दिवशी स्कंद मातेला केळी, दुधाची खीर किंवा मध अर्पण केली जाते. स्कंद मातेची पूजा केल्याने निपुत्रिक जोडप्यांना आनंदी आणि भाग्यवान मूल मिळते. शिवाय पुत्राची इच्छा असलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. त्यांच्या मुलांशी संबंधित कोणत्याही समस्या, त्यांच्या शिक्षणाशी संबंधित असोत, आरोग्याशी असोत किंवा लग्नाशी संबंधित असोत, या दिवशी स्कंद मातेची पूजा केल्याने त्यांचे निराकरण होते. आता स्कंद मातेची कथा ऐका. स्कंद मातेचे रूप खरोखरच मनमोहक आहे. तिचे चार हात आहे, त्यापैकी दोन हातामध्ये कमळाची फुले आहेत. एका हाताने ती भगवान स्कंदला मांडीवर धरते आणि दुसऱ्या हाताने ती तिच्या भक्तांना वारम मुद्रेत सतत संरक्षण देते. स्कंद माता कमळाच्या आसनावर बसते आणि सिंहावरही स्वार होते. कमळाच्या आसनावर बसल्यामुळे तिला पद्मासन देवी असेही म्हणतात. तिला राक्षसांची रक्षक मानली जाते. युद्धात तिने तिचा मुलगा भगवान स्कंद याला सेनापती म्हणून नियुक्त केले. यामुळे देवी नेहमीच तिच्या भक्तांचे शत्रूंपासून रक्षण करते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करते. पौराणिक कथेनुसार फार पूर्वी जेव्हा भगवान शिवाचे लग्न देवी सतीशी झाले होते, तेव्हा सतीने तिच्या वडिलांना आयोजित केलेल्या यज्ञादरम्यान योगाच्या अग्नीत स्वतःला होम केले. तेव्हा भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले आणि सर्वस्व सोडून देवी सतीपासून वियोगासाठी तीव्र तपश्चर्येत उतरले. लवकरच तारकासूर नावाच्या राक्षसाने देवांवर हल्ला केला आणि त्यांना त्रास देऊ लागला. हे खूप चिंतेचे कारण होते, कारण भगवान शिवाच्या वरदानानुसार फक्त भगवान शिवाचा मुलगाच तारकासुराला मारू शकत होता आणि हे भगवान शिवाच्या लग्नानंतरच शक्य झाले. सर्व देवांच्या विनंतीवरून देवर्षी नारद देवी पार्वतीला भेटले. त्यांनी तिला देवी सती म्हणून तिच्या मागील जन्माबद्दल सांगितले. तिने त्यांना सर्व काही सांगितले आणि तिच्या सध्याच्या जन्माचा उद्देश देखील सांगितला. देवर्षी नारदांनी त्यांना समजावून सांगितले की माता पार्वती आणि भगवान शिव यांना एक मूल होईल, जो तारकासूर राक्षसाचा पराभव करेल आणि त्याचा वध करेल. तथापि भगवान शिवांना हे समजावून सांगण्यासाठी माता पार्वतीला तीव्र ध्यान आणि कठोर तपश्चर्या करावी लागली. तिने अन्न आणि पाणी सोडून 1000 वर्षांहून अधिक काळ कठोर तपश्चर्या केली. अनेक वेळा तिने फक्त पाणी आणि वायू सेवन करून तपश्चर्या केली. शेवटी भगवान शिवाने तिची भक्ती स्वीकारली आणि देवी पार्वतीशी लग्न करण्यास तयार झाले. जेव्हा भगवान शिवाची ऊर्जा माता पार्वतीच्या ऊर्जेशी एकत्रित झाले तेव्हा एक अग्निमय बीज निर्माण झाले. तथापि अग्निमय बीज इतके गरम होते की अग्नीचा देव देखील त्याला स्पर्श करू शकला नाही. त्याने ते गंगेला दिले. तिने बीज सुरक्षितपणे जपले आणि ते सरवन किंवा रिदोच्या जंगलात पेरले. तिथे त्याची काळजी 6 बहिणींनी घेतली, ज्यांना कृतिका आई म्हणून ओळखले जाते. कालांतराने अग्निमय बीजाचे रूपांतर बाळात झाले. कृतिका त्याची काळजी घेत असल्याने ते मूल भगवान कार्तिकेय म्हणून ओळखले जाऊ लागले. लवकरच भगवान कार्तिकेय यांना देवांच्या सैन्याचा सेनापती बनवण्यात आले आणि तारकासूरला पराभूत करण्यासाठी त्यांना विशेष शस्त्रे देण्यात आली. कार्तिकेय किंवा भगवान स्कंद यांनी नंतर तारकासुराशी एक भयंकर युद्ध केले आणि शेवटी राक्षस तारकासुराचा वध केला. अशा प्रकारे देवतांच्या शक्ती त्यांना परत मिळवून दिला. कार्तिकेयचा जन्म एका उष्ण बीजापासून झाला होता, म्हणून त्याला स्कंद म्हणून ओळखले जाऊ लागले, ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ होतो उत्सर्जन. आणि त्याची आई त्यानंतर माता पार्वतीला स्कंद माता म्हणून ओळखले जाऊ लागले. देवी स्कंद मातेची ही कथा आई पुत्राच्या नात्याचे प्रतीक मानले जाते. जेव्हा जेव्हा भक्त स्कंद मातेची पूजा करतात तेव्हा त्यांचा मुलगा तिच्या मांडीवर बसलेला भगवान स्कंद यांची आपोआप पूजा होते. अशा प्रकारे भगवान स्कंदच्या आशीर्वादासह भक्तांना स्कंद मातेची कृपा देखील मिळते. जर एखादा भक्त निस्वार्थपणे कोणत्याही इच्छा मनात न ठेवता तिची पूजा करतो तर देवी स्कंद माता खऱ्या आईप्रमाणे त्यांना केवळ शक्ती आणि समृद्धीचा आशीर्वादच देत नाही, तर त्यांचे कायमचे रक्षण देखील करते. आईच्या मांडीवर बसलेला भगवान स्कंद नेहमीच बालरूपात का राहतो आणि कधीही मोठा होत नाही याबद्दलच एक लोकप्रिय कथा आहे. भगवान श्री कार्तिकेय हे शिव आणि पार्वतीचे पुत्र असून ते सदैव बालकाच्या रूपात असतात, परंतु त्यांच्या या बालस्वरूपामागे एक रहस्य आहे. एकदा भगवान शंकरांनी पार्वतीसोबत खेळ खेळण्याची इच्छा व्यक्त केली. खेळात भगवान शंकरांनी सर्वस्व गमावले. हरल्यानंतर भोलेनाथ आपली लीला घडवत पानांचे कपडे घालून गंगेच्या तीरावर गेले. जेव्हा कार्तिकेयला सर्व प्रकार कळला तेव्हा ते सर्व वस्तू परत घेण्यासाठी माता पार्वतीकडे आले. यावेळी खेळामध्ये माता पार्वती हरले आणि कार्तिकेय भोलेनाथांचे सर्व सामान घेऊन परत गेले. आता इकडे माता पार्वती सुद्धा काळजी करू लागली की सर्व सामान गेले आणि भोलेनाथही गेले आहेत. पार्वतीने त्यांची व्यथा त्यांचा प्रिय पुत्र गणेश याला सांगितली. त्यामुळे मातृभक्त गणेश स्वतः भगवान शंकराकडे खेळ खेळायला गेला. गणेशजींनी खेळ जिंकला आणि परत आल्यावर त्यांच्या विजयाची बातमी माता पार्वतीला सांगितली. यावर माता पार्वती म्हणाली, तू तुझ्या वडिलांना सोबत आणायला हवे होते.
गणेशजी मग भोलेनाथजींच्या शोधासाठी निघाले. हरिद्वारमध्ये त्यांनी भोलेनाथजींची भेट घेतली. त्यावेळी भोलेनाथ भगवान विष्णू आणि कार्तिकेयासोबत भ्रमण करत होते. पार्वतीजींवर रागवलेल्या भोलेनाथने परत येण्यास नकार दिला. भोलेनाथचा भक्त रावणाने मांजरीचे रूप धारण केले आणि गणेशजींचे वाहन मूषक यांना घाबरवले. मूषक गणेशजींना सोडून पळून गेला. या बाजूला भगवान श्रीहरी विष्णूंनी भोलेनाथांच्या इच्छेनुसार फाशांचं रूप धारण केलं होतं. गणेशजींनी भोलेनाथांना आई दुःखी असल्याबद्दल सांगितलं. यावर भोलेनाथ म्हणाले, आम्हाला नवीन फासे बनवले आहेत. जर तुझी आई पुन्हा खेळ खेळायला तयार झाली तर मी परत जाऊ शकते. श्री गणेशजींच्या आश्वासनावर भोलेनाथजी परत पार्वतीजींकडे गेले आणि खेळ खेळण्यास सांगितले. यावर पार्वतीजी हसल्या आणि म्हणाल्या, तुमच्याकडे अजून काय आहे ज्याने खेळ खेळता येईल? हे ऐकून भोलेनाथ शांत झाले. तेव्हा नारदजींनी त्यांना वीणा आणि इतर गोष्टी दिल्या. त्या खेळात श्री भोलेनाथ प्रत्येक वेळी जिंकू लागले. एक दोन फासे फेकल्यानंतर गणेशजींना समजले आणि त्यांनी भगवान विष्णूने फाशाचे रूप धारण करण्याचे रहस्य माता पार्वतीला सांगितले. सर्व ऐकून पार्वतीजींना राग आला. रावणाने मातेला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिचा राग कमी झाला नाही आणि रागाच्या भरात तिने भोलेनाथजींना शाप दिला की गंगेच्या प्रवाहाचे ओझे तुमच्या डोक्यावर राहील. नारदजींना कधीही एका ठिकाणी न राहण्याचा शाप होता. भगवान विष्णूजींना शाप दिला होता की हाच रावण तुमचा शत्रू होईल आणि रावणाला विष्णू तुमचा नाश करेल असा शाप दिला होता. देवी पार्वतीजींनी कार्तिकेयाला कधीही तरुण न होण्याचा शाप दिला होता. यावर सर्वांची चिंता वाढली. तेव्हा नारदजींनी आपल्या विनोदी बोलण्याने मातेचा राग शांत केला. तेव्हा मातेने वरदान मागायला सांगितले. नारदजी म्हणाले की तुम्ही सर्वांना वरदान द्या तरच मी वरदान मागेन. पार्वतीजींनी होकार दिला. तेव्हा भगवान शंकरजींनी कार्तिक शुक्ल तिथीला खेळामध्ये म्हणजे जुगारामध्ये जिंकणाऱ्यांना वर्षभर विजयी राहण्याचा वरदान मागितला. भगवान विष्णूजींनी त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यामध्ये यश मिळण्याचे वरदान मागितले, पण कार्तिकेयाने सदैव बालक राहण्याचे वरदान मागितले आणि सांगितले की मला कामुक इच्छांचा संसर्ग होऊ नये आणि मी सदैव परमेश्वराच्या स्मरणात तल्लीन राहावे. शेवटी नारदांनी देवऋषी होण्याचे वरदान मागितले. माता पार्वतीने रावणाला सर्व वेदांचे सुंदर स्पष्टीकरण दिले आणि सर्वांना तथास्तु म्हणाले. कहाणी ललिता पंचमीची. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याला दोन आवळीजावळी मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आई बाप मेले. भाऊबंधांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहराची वेळ झाली आहे. वाट चालता चालता दोघं दमून गेले आहेत. दोघांचे जीव भुकेने कळवळले आहेत. दोघांची तोंड सुकून गेली आहेत. असे ते दोघे जण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं, आपल्या घरात बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेद अध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला.
शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा त्यांना गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. यानं द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होते. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढे ते आपल्या नगरीत आले. श्रीमंत झाले. सुखासमाधानानं कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढे काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपलं ललिता पंचमीचं व्रत करी, त्यामुळं त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेसांड केली. त्यांना देवीला राग आला, त्यामुळे त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली, त्यामुळे त्याला राग आला. मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन, असं बोलून निघून गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु शोध काही लागला नाही. पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, या गावाचं नाव काय, कोणता राजा इथं राहतो, उतरायला जागा कुठं मिळेल? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजा ही उपांगच आहे. इथं ललितेचं एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. तिथं उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो, तिकडेच आम्हाला जायचं आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसरे दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितले. राजानं ते दिले. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढे देवीच्या आशीर्वादानं त्याला मुलगी झाली. तिचं नाव ललिता ठेवलं. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतीबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढं काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं. नदीवर खेळायला गेली. तिनं जाऊन अंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी शिंपडलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिनं ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं. आपला हेतू त्यास कळवला. त्यानं त्याला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते. जेवायच्या वेळेस अपोषणी हातात घ्या आणि अडून बसा, म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी अपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तरच जेवतो, नाहीतर असाच उठतो, म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे तिनं त्याला जेवायला बोलावलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानानं जेवण झालं. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोळवण केली. घरी जाते वेळेस देवीचं प्रसादाचं झाकण घेऊन गेले. त्यामुळे बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं, दारिद्र्य गेलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीने ते दिलं नाही. तिने तो रोष मनात ठेवला.
एके दिवशी मुलीचे घरी जाऊ लागली. जाताना जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेली. इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढं ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं. याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेसाण करतोस, त्या योगानं असं होतं. व्रत नेम यथास्थित कर, देवाची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. काळे करून दरिद्र गेलं. तो श्रीमंत झाला. त्याचे मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच कमेंटमध्ये जय माता दी जरूर लिहा. धन्यवाद.